नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन कंपनीचा स्टडी करणार आहोत. त्या कंपनीचं नाव आहे सुझलॉन एनर्जी. या कंपनीबद्दल बऱ्यापैकी मार्केटमध्ये माहिती आहे आणि हा शेअर मागचे एक वर्षभरात जर तुम्ही ते पाहाल तर साधारणतः दहा बारा रुपयापासून ते पन्नास पंचावन्न रुपयापर्यंत याची प्राईस आलेली आहे आणि भरपूर लोक याच्यावरती खूप खूप मोठे मोठे बेट आणि खूप सारे याच्याबद्दल मार्केटिंग करत आहेत. तर मी विचार केला की याच्यावरती एकदा आपण स्टडी करूया. सो सुझलॉन एनर्जी कंपनी काय करते आपण समजून घेऊया. ही विंड एनर्जी सेक्टरमध्ये आहे, रिन्युएबल एनर्जीमध्ये, जी पवनचक्क्या बनवते. सो कंपनीचा बिझनेस मॉडेल जो आहे तो हायली कॅपिटल इन्सेंटिव्ह आहे, कॅपिटल इन इंटेन्सिव्ह माफ करा. सो याच्यामध्ये भरपूर सारं कॅपिटल लागतं, कारण अल्टिमेटली तुम्ही काय करता, अल्टिमेटली तुम्ही वीज बनवताय. ते रिन्युएबल एनर्जी से चा वापर करून, म्हणजे पवनचक्कीचा वापर करून आपण वीज निर्मिती करत आहोत. सो फार क्रिटिकल असं याच्यामध्ये लागणारं नॉलेज आहे, म्हणजे हे नॉलेज सहजासहजी लोकांकडे अवेलेबल नाही आहे. सो बिझनेस दृष्टीने फार कमी कंपन्या आहेत ज्या या प्रकारच्या बिझनेसमध्ये आहेत, त्यापैकी एक सुझलॉन एनर्जी आहे. याचा खूप आधी एक I P O आला होता आणि याची भरपूर सारी बज क्रिएट झाली होती दहा बारा वर्षाआधी आणि त्यानंतर याचा शेअर एकशे दहा एकशे वीस रुपयाला होता आणि नंतर त्या बिझनेस मॉडेलमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स आले आणि शेअर अक्षरशः दोन तीन रुपयापर्यंत आला. सो आता मला काय वाटतं, या कंपनीचं जे मार्केट कॅपिटलायझेशन आहे ते त्र्याहत्तर हजार करोडचं कॅपिटलायझेशन आहे आणि करंट व्हॅल्युएशनच्या हिशोबाने याचा पी रेशो जो आहे तो सातशे ब्याऐंशीचा पी रेशो आहे, अगेन्स्ट which कंपनीचं जे मागच्या तीन वर्षाचं जे सेल्स ग्रोथ आहे ते अकरा मायनस अकरा टक्के आहे. सो कंपनीने चा रेव्हेन्यू आहे तो कमी होत आहे, बट आर ओ सी एकशे सव्वीस टक्के, म्हणजे आर ओ सी चांगलं आहे कंपनीचं, प्रॉफिट ग्रोथ देखील आहे. तर आपण बघू, म्हणजे याचे पॅरामीटर्स आहेत थोडे इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहेत. थोडं डिटेलमध्ये पाहूया या कंपनीला. सो इथे कॉम्पिटिटर्स डिटेल्स आहेत, म्हणजे याच्यामध्ये सुझलॉन एनर्जीचे जे कॉम्पिटिटर्स आहेत त्यामध्ये प्रामुख्याने सिमेन्स जी एक जर्मन कंपनी आहे, A B B, Havells India, C G Power, Hitachi, G General Electrics, Schneider Electrics, Inox Wind, Apar Industry असे मोठे मोठ्या कंपनीज आहेत, म्हणजे या बऱ्यापैकी नावाजलेल्या कंपनीज आहेत. त्याच्यामध्ये ही कंपनीचा जर तुम्ही पी रेशो पाहाल तर सर्वात हायेस्ट पी रेशो याच कंपनीचा आहे आणि याचा जो ई पी एस आहे, अर्निंग पर शेअर, हा एक रुपया देखील नाही, म्हणजे झिरो पॉईंट झिरो सेवन म्हणजे सात पैसे एवढं याचा अर्निंग पर शेअर आहे. सो अर्निंग पर शेअर भाव खूप कमी आहे आणि त्याच्यामुळे याचा पी रेशो हा भरपूर जास्त दिसतोय. लोक याला टर्न अराउंड स्टोरी म्हणतात, बट माझं काय म्हणणं आहे याच्यामध्ये, माझं असं म्हणणं आहे की जोपर्यंत मला रिअल बिझनेस दिसत नाही तोपर्यंत इन्व्हेस्ट करण्यात तेवढा अर्थ नाही आहे. जर याचा सेल्स बघाल तर सेल्स वाढलेला आहे, म्हणजे एकोणीस साली हा अडीच हजार करोडचा सेल केला होता कंपनीने, वीस साली त्याच्यामध्ये ड्रास्टिक ड्रॉप आला, म्हणजे अक्षरशः चारशे करोडसुद्धा सेल कंपनीचा झाला नाही आहे. आणि त्याच्यानंतर कंटिन्युअसली मागची दोन वर्ष त्याचा सेल्स वाढत गेला आहे आणि आता जरा चांगला दिसतोय, म्हणजे सेल्सच्या प्रमाणात चांगली आहे कंपनी. बट तुम्ही इथे बघाल तर याचे जे टोटल रिझर्व्स आहेत मायनस आठ हजार करोड, मायनस अकरा हजार करोड, आता मायनस हजार करोड आहे. सो कंपनीचे रिझर्व्ह जे आहेत ती कंपनी निगेटिव्हमध्ये आहे, म्हणजे कंपनीकडे कॅश ऑन बॅलन्स शीट काहीच नाही आहे. सो असा जो बिझनेस आहे ज्यामध्ये कॅपिटल इंटेन्सिव्ह कॅपिटल इन इंटेन्सिव्ह असा बिझनेस आहे ज्यामध्ये कॅपिटलची भरपूर जास्त रिक्वायरमेंट असते, अशा कंपनीकडे सध्या निगेटिव्ह रिझर्व्ज आहेत. म्हणजे कंपनी देणे आहे दुसऱ्यांना रिझर्व्सच्या दृष्टीने, कंपनीकडे सेव्हिंग्स काहीच नाही आहेत. जर याचा आपण हे पाहिलात, याचे आपण जर कॅश फ्लो स्टेटमेंट मी बघायचा प्रयत्न करतोय, हां ही कॅश फ्लो स्टेटमेंट आहे. कॅश फ्लोमध्ये काय दिसतंय तर दोन हजार एकोणीसमध्ये मायनस चारशे तीस करोडचा नेट कॅश फ्लो होता, निगेटिव्ह कॅश फ्लो. तो दोन हजार वीसला प्लस वीस करोड, मग दीडशे करोड प्लस, मग दोनशे करोड प्लस आणि आता एकशे वीस करोड मायनस गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये. सो कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करण्यासारखा असा काही पॉईंट मला वाटत नाही आहे फंडामेंटली ॲट this moment. हां, जर इन फ्युचर मला जर भरपूर स्वस्त मिळाला त्यावेळेला मी फंडामेंटली विचार करू शकतो एक छोटीशी बेट म्हणून, परंतु आत्ताच्या व्हॅल्युएशनला आणि ओव्हरऑल डायसी सिच्युएशनमध्ये या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करणं मला एवढं फंडामेंटली एवढं चांगलं नाही वाटत आहे. सो मी माझा क्लिअर कट व्ह्यू तुम्हाला सांगितला. टेक्निकली बघूया, टेक्निकली चार्टमध्ये काय दिसतंय तर टेक्निकल चार्टमध्ये एक ब्रेकआउट आहे निश्चितपणाने डेली चार्टवरती. याचा जो आपण वीकली बघूया चार्ट, कारण आपल्याला लॉंग टर्म जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर वीकली चार्टमध्ये दिसेल की इथे दहा रुपयाच्या नंतर त्याने ब्रेकआउट दिला आणि त्यानंतर हा शेअर एक पन्नास रुपयापर्यंत गेला, तिथून एक करेक्शन दिलं चाळीस पस्तीस रुपयाचं, परत एक अपसाईडला गेलेला आहे वीकली चार्टवरती आणि आज तो त्रेपन्न चोपन्न रुपयाच्या आसपास आहे. फंडामेंटली आठशेच्या सातशे ऐंशी पंच्याऐंशी म्हणजे ऑलमोस्ट आठशेच्या पीवरती ट्रेड करतोय शेअर. सो वरच्या साईडला डेफिनेटली याच्यामध्ये सेलिंग प्रेशर आहे. जर मला म्हणजे टेक्निकली जर विचार करायचा झाला तर याला मी जर मला खाली एखादी टेक्निकल पोझिशन मिळाली तर तिथे मी विचार करू शकतो. अदरवाईज इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने मी नाही करू शकत. मी याच्यामध्ये trading दृष्टीने जर मला काय अपॉर्च्युनिटी मिळाली तर करू शकतो. सो तुम्ही पण अशा शेअरमध्ये नका अडकू, याच्यापेक्षा भरपूर चांगले चांगले ऑप्शन्स मार्केटमध्ये आहेत जिथे मला बघा तुम्हाला बेसिक पॅरामीटर सांगतो, मला सेल्स चांगला पाहिजे, सेल्स ग्रोथ पाहिजे, प्रॉफिट ग्रोथ पाहिजे, ह्या दोन पॅरामीटर्स आहेत. म्हणजे बेसिकली तुम्हाला गाडी चालवायला एक इंजिन लागतं आणि त्या इंजिनमध्ये पेट्रोल लागतं.
करेक्ट? सो तसंच तुमच्या एका बिझनेसला चांगलं रन करायला त्याचा सेल्स चांगला पाहिजे आणि प्रॉफिट पाहिजे. बाकीच्या गोष्टी मॅनेज होतील, पण या दोन गोष्टी पाहिजेत. आणि या कंपनीकडे सध्या तरी थोडंसं निगेटिव्ह असल्यामुळे एवढं इन्व्हेस्टमेंट करण्याच्या दृष्टीने एवढं काही खास नाही आहे. झिरो पॉईंट सेवन पैसा त्याचा जर ई पी एस असेल तर it is not making good amount of money, that is what I feel. आणि त्यामुळे मला फंडामेंटली त्याच्यात इन्व्हेस्टमेंट करण्याच्या दृष्टी नाही आहे. ॲज अ सेट चार्टवरती मला जर trading करायचा मौका मिळाला तर तिथे मी विचार करू शकतो, बट इन्व्हेस्टमेंट नाही, एवढ्यात तरी नाहीच. सो हा माझा सुझलॉनवरचा व्ह्यू होता. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर मला सांगा, त्याविषयी आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांसोबत शेअर करा, फॅमिलीमध्ये शेअर करा आणि काही सजेशन असेल तर नक्की सांगा. Thank you.